नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही इकडे कच्च्या रस्त्याकडे आणि डोंगरांकडे का चाललो तर मी सांगते. तर आमच्या इथं ना तेवीस ऑक्टोंबरला भूमिपूजन झालं होतं खाटूश्याम बाबा मंदिर आणि श्रीकृष्ण मंदिर या दोन मंदिरांचं. तर आम्ही गावाकडे असल्यामुळे काही माहिती नव्हतं कोणता कार्यक्रम काय, पण रस्त्याने जेव्हा आम्हाला ना येताना लागले होते, खूप साऱ्या कमानी संभाजीनगरमध्ये उभारलेल्या दिसल्या की इथं भूमिपूजन होते आणि मंदिर पण छोटंसं असं तयार केलेलं आहे दर्शनासाठी. तर मग नंतर मग निवांत जावं असं वाटलं. तर मग आता बरेच दिवस झाले होते आणि तिथं अजूनही प्रोग्राम सुरूच आहे. तर मला ना खाटूश्याम बाबा हे यांच्याबद्दल खरंच खूप काही माहिती नव्हती. फक्त ते राजस्थानचे तिथं मंदिर आहे त्यांचे, त्यांना खूप मानलं जातं हे ऐकलं होतं मी. थोडीफार माहिती काढली मी की श्रीकृष्ण महाभारतात घडलेला हा एक किस्सा होता की ज्यांचं फक्त शीश तिथं होतं, तर त्यांनी वचन दिलं होतं श्रीकृष्णांना की मी रक्षा करेल धर्माची. आणि जे हारे का सहारा बोललं जातं ना, तर हे ते हेच देव म्हणजे जे हारलेले किंवा ज्यांना खरंच सहारा नाही तर त्यांना मी सहारा देईल, तर असं वचन त्यांनी श्रीकृष्णांना दिलं होतं. आणि असं म्हणलं जातं की त्यांच्याकडे जे गेले ना तर त्यांचं ते खरंच चांगलं करतात ते देव, आणि त्यांच्यावर खूप लोकांची श्रद्धा पण आहे आणि हारे का सहारा म्हणून ते ओळखले जातात आणि खाटूश्याम बाबा हेही त्यांचं नाव आहे. आणि त्या बाबांचं मूळ मंदिर हे राजस्थानमध्ये खाटू म्हणून जे गाव आहे ना तर तिथं स्थापित आहे. तर तिथंही खूप लोकं जातात दर्शनाला, म्हणून म्हटलं जवळच्या जवळ आहे तर आपण दर्शन घ्यावं. आणि इथं पाच एकर जी जमीन आहे ना ती मंदिरासाठी दिलेली आहे एका भक्तांनी. तर त्यांचं नाव वगैरे मला एवढी माहिती नाही, पण फोटो वगैरे लावलेले होते. तर दोन मंदिरांचं इथं भूमिपूजन झालं आहे, खाटूश्याम बाबा आणि श्रीकृष्ण मंदिर. तर सध्या छोटंसं असं मंदिर वगैरे उभारलं होतं त्यांनी दर्शनासाठी. खूप भव्य दिव्य असा मंडप उभारणी केलेली होती. तिथं सप्ताह, भजन, कीर्तन असे सुरू होते. ते किती दिवसांचं होतं काही काहीच मी माहिती घेतली नाही, कारण खूप घाईत आम्हाला दर्शन घेऊन जायचं होतं. तर खूप छान वाटलं तिथं जाऊन. आणि इतक्या डोंगराळ म्हणजे भागात आहे ना ते, डोंगराच्या काठी, तर एवढं सुंदर वाटत होतं तिथं जाऊन. आणि जेव्हा मंदिर तयार होईल ना तर तेव्हा तर अजूनच छान वाटेल. हा एक मोठा डॅम आम्हाला रस्त्याने लागला होता. तर मग येताना तिथं दोन मिनटं थांबलो, तिथलं दृश्य दाखवलं. आणि समृद्धी सावंगी समृद्धी महामार्ग जिथं आपलं संभाजीनगरचं एक्झिट होतं ना तिथं, तर आपल्याला तिथून मग समृद्धी महामार्गावरून उतरता येतं समजा, तर तिथून फक्त सात ते आठ किलोमीटरवरती हे मंदिर बनणार आहे. तर अजूनच छान हायवेपासून. तर हे बघा समृद्धी महामार्ग मी दाखवत होती आणि एवढं छान दृश्य आहे ना, तर मंदिर बनल्यावर तर खूप इथं पर्यटन पण वाढणार आहे.
आणि मंदिर भारी वाटत होतं.
त्यामुळे आता सध्या कच्चे रस्ते, नंतर छान पक्के रस्ते होतील मंदिर झाल्यावर आणि मन पण प्रसन्न होईल इकडे येऊन, कारण इतकं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि जे आपण राजस्थानला जाऊ नाही शकत तर इथले इथे आपण त्या देवांचं दर्शन घेऊ शकतो.
तर.
तर नक्कीच मंदिर बनल्यावर मी अजून परत तुम्हाला छान असं दर्शन देईल मंदिराचं. तर कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडत असतील तर एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.